आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
आमदार असं
अजून उमेदवारी निश्चित झाली नसल्यामुळं काय सांगतो.
अजून उमेदवारी निश्चित नाही, तरी पण अभिजित पाटील आहेत, बबनदादा आहेत, अनेक उमेदवार इच्छुक आहेत. यातील जर घेणार आमदार म्हणून तुम्हाला कोण असं वाटतं?
तसं म्हणाय गेलं तर अभिजित पाटलानं भक्कम पायाभरणी त्यांची केलेली आहे आणि त्यांचं चांगलं मजबूत वातावरण त्यांनी तालुक्यामध्ये केलं आहे, त्यामुळे त्यांची खात्री वाटते, दुसरं काय.
केलेलं पण बबनदादा तिथं बबनदादा तिथं सत्तेमध्ये आहेत, खूप दिवस झाले त्यांची सत्ता आहे, त्यांचा तो
नाही नाही, सत्तेवर आहेत ते मान्य आहे, परंतु काय विषय होतोय,
पुढे या.
सत्तेवर आहेत बबन दादा, त्याच्याबद्दल दुमत नाही, परंतु काय विषय आहे की ज्यावेळेस आमदार झाले त्यावेळेसपासून गावात त्यांनी या गावात किती दौरे केले एवढं फक्त सांगावं. प्रत्येक पंचवार्षिक निवडणुकीला ते येतात, त्याच्यानंतर येत नाहीत. तसं बबनदादांनी काम बी अतिशय छान पद्धतीने केलेलं आहे, परंतु अभिजित आबांनी वेळच्या वेळेला गोरगरीब जनता सांभाळली, त्याच्याबद्दल त्यांचं आम्ही ऋणी आहे.
माढा मतदारसंघामध्ये अभिजित पाटील हे नौकेच आहेत तसे,
हो, कारखाना सोडला, शेतकऱ्याला गोरगरिबांना मदतही केली आहे. आणखी काय करायचं?
ते माढ्यासाठी पहिल्यांदाच उमेदवारी.
हो, बरोबर आहे. ज्या ज्या ठिकाणून आपण उमेदवारी पहिल्यांदा घेतो त्या ठिकाणी आपण पहिल्यांदाच काम करू शकणार ना, त्याच्या अगोदर ते काम करायला आपल्याला संधी देणार नाही.
तुंगत हे माढा मतदारसंघात गाव येते, तर काय वाटतं तुम्हाला कोण आमदार असं वाटतं?
मनोजदादा जरांगे पाटील सांगतील त्याला आम्ही मदत करणार.
म्हणजे आपलं मराठा महासंघ,
मराठा मराठा आरक्षण आमच्यासाठी ज्वलंत प्रश्न आहे सध्याचा मराठा आरक्षण.
मराठा आरक्षणसाठी मराठा आरक्षण हे सगळ्यात ज्वलंत.
जरांगे पाटलांनी दगड जरी दे दगडाला जरी मतदान टाकायला सांगितलं तरी दगडाला मतदान टाकावं.
काय तुंगत हे माढा मतदारसंघामध्ये येते. इथं आता विधानसभेची हवा चालत, काय वाटतं आपल्याला, कोण आमदार व्हावं असं वाटतंय, कोण उमेदवार निवडून या वाटतं तुम्हाला?
आणखी उमेदवार फिक्स नाही त्या.
उमेदवारी मिळाली नाही, फिक्स पण नाहीत, पण अभिजित पाटील, बबनदादा शिंदे यांचे गावभेट दौरे चालू आहेत, त्यांचे पक्षांतर्गत हालचाल चालूच आहे.
हां,
हे जे इच्छुक उमेदवार आहेत याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
त्याच्यामध्ये आता अभिजित आबाचंच हे आहे ना, अभिजित पाटील, कारण ह्या कारखान्यात बेचाळीस गावं त्यांच्या कार्यक्षेत्रात आहेत आबांच्या.
अभिजित पाटील यावंसं वाटतं.
पाठीमागच्या वेळेचा दराचा प्रश्न आहे, तर बाकीचं काय लोकांच्या अडचणी असतील त्या मतदार या बेचाळीस गावातल्या, त्या त्यांनी सातत्यानं पाठपुरावा करून बऱ्यापैकी मार्गी लावल्या सगळ्या.
बर, परंतु बबनदादा आमदार बबनदादा शिंदे हे प्रस्थापित आमदार आहेत. बेचाळीस गावापेक्षा माढ्यामध्ये त्यांची जास्त गावं आहेत आणि साहजिकच त्यांचा मतदारसंघ सुद्धा तिकडे जास्त आहे. त्यांनी तिकडे सुद्धा कामं केली असतील. तर असं का वाटतं तुम्हाला की अभिजित पाटील यावं?
त्याच्यामध्ये काय होतं आहे, बबनदादाच्या विषयी लोकांची नाराजी नाही, परंतु त्यांनी पाठीमागच्या कालावधीमध्ये पवार साहेबांना सोडून जो मार्ग वेगळा स्वीकारला त्यामुळं बबनदादावर लोक नाराज आहेत.
नाही.
आणि बबनदादाच्या उमेदवारी नसून त्यांच्या मुलाची उमेदवारी आहे आणि त्यांच्या मुलाचं कर्तृत्व असं लोकांना दिसलं नाही ना अजून काय.
होय.
जिल्हा संघ होता, जिल्हा संघाची परिस्थिती काय केली काय आपण बघितली सगळ्यांनी. बाकीच्या बाबतीत असं कुठलं ठोस असं कुठलं काम बबनदादाच्या मुलाचं दिसत नाही की जसं आता म्हणजे त्यांना बॅकग्राऊंड होतं बबनदादा मुलाला, वडील आमदार आहेत, आमदार नंतर बाकीची कामं करतात, त्यांना चान्स होता. पण इथं सर्वसामान्य कुटुंबातला माणूस विठ्ठल साखरेचा चेअरमन होऊन विधानसभा लढवायला लागला. कारखाना कशा परिस्थितीत आहे ही सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे अभिजित पाटलांना.
अभिजित पाटील
पण तेवढ्या परिस्थितीत कारखाना ताब्यात घेऊन पहिली देणे देऊन नंतर त्यांच्यामुळं जवळजवळ आज तेराशे रुपये दर वाढला. मग आता जर बबन बबनदादा अभिजित पाटलांनी दर दिला म्हणून जर दर द्यायला लागले तर मग पाठीमागच्या कालावधीमध्ये किती तफावत आली आणि ती तफावत गेली कुठं? हे सर्वसामान्य लोकांना त्याचा फायदा झाला नाही गोष्टी. अभिजित पाटलांची भूमिका एकच आहे, शेतकऱ्यांना पैसे मिळाले पाहिजे. कारखाना कर्जात आहे, कर्जात आहे, बरोबर आहे. मग कर्जात असून पस्तीसशे रुपये देऊ शकतोय, मग आपला तर कारखाना कर्जात नव्हता, तर मग आपण पाठीमागच्या अभिजित पाटलांना दर द्यायच्या अगोदरच आपण दर जाहीर करायला पाहिजे होते.
म्हणजे ही लोकांच्या मनामध्ये एक खदखद आहे.
खतखत आहे. आणि दुसरी गोष्ट काय होते, मुळात ही निवडणूक काय कारखान्याची नाही, आपण केलेले कामच आमदार साहेबांनी सांगायला पाहिजे जनतेसमोर. आणि मला आमदारकी आहे ठीक आहे, मग तुम्ही तीस वर्ष झालं नेतृत्व करताय आता सध्या,
तुंगत गटामध्ये काय बबनदादाच्या निधीतून विकास कामे आलेत का?
त्यांच्या स्वतःच्या निधीतून कामं म्हणावी तशी आपण तुंगत शेतकऱ्यांना मिळाली थोडीफार, परंतु अशी ते तुम्ही जर शिफारस दिल्यानंतर जर निधी आला असेल आणि ती जर माझा निधी म्हणत असेल तर ह्या गोष्टी चुकीच्या आहेत ना. शिफारस देणं, तुम्ही आमचा आमदार आहे, शिफारस देणं हे तुमचं कामच आहे. मग शिफारस दिलीमुळं तुमच्या शिफारशीमुळे जर काम जर एखादं मिळत असलं गावाला तर ते मी काम केलं म्हणता येणार नाही. तुमच्या वैयक्तिक निधीतनं तुम्ही काय ती कामं केली त्याचा आढावा त्यांनी घेतला पाहिजे. बाकीच्या आमदारांचं तुम्ही बाकीच्या बाहेर जाऊन बघा, तीन तीन चार चार हजार कोटी रुपये निधी आणलाय. आणि बबनदादांचा निधी किती आहे बघा, कारण आता सत्तेतला सत्तेतला आमदार आहेत ना बबनदादा सध्या. आपण तीन आकडी सुद्धा संख्या पार करू शकला नाही निधी आणाय बाबतीत. तसं बाहेरच्या तालुक्यातले आमदार हजारो कोटी रुपये निधी आणला त्यांनी, दोन हजार तीन हजार. आणि आपल्या आमदार स्थानिकच्या आमदारांनी तीन आकडी सॉरी चार आकडी सुद्धा संख्या पार पार केली नाही. काय होतंय, सभामंडप देणं म्हणजे विकास नाही. आता सामान्य लोकांसाठी पण एक हे आहे, विनंती आहे की एखाद्या ठिकाणी वाचनालय काढलं असेल तर तसं सांगावं.
शासनाच्या योजना बँका सहकार्य करत नाहीत म्हणून त्या ठिकाणी तुम्ही कुठं पाठपुरावा केला असेल तर सांगावा. तुमचे मग अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ असू द्या, मुद्रा असू द्या, ह्या बँका जी सर्वसामान्य लोकांना शासनाच्या योजना आहेत नाही असं नाही, पण त्यासाठी आमदारांनी काय केलं?
हे सुद्धा बघ
तुम्ही नुसतं सभामंडप बांधला आणि चार माणसं डाव खेळायला जागा तयार करून दिली म्हणजे तो विकास होत नाही. एखाद्या गावात तुम्ही वाचनालय करा तर तसं तुम्ही सांगा की बाबा ह्या गावात मी वाचनालय काढलं, इथं अकॅडमी टाक अकॅडमी अकॅडमी केली की त्या बाबा अकॅडमीमधनं पोरी एवढी पुढे गेली, तसं तुमचं योगदान आहे का काय? आमचा प्रश्न काय आहे, सर्वसामान्य लोकांच्या कुटुंबातली पोरं मोठी झाली पाहिजे, शिक्षणाच्या सुविधा त्यांना मिळाल्या पाहिजे, स्पोर्ट्समधनं काय विद्यार्थी पुढे गेलं पाहिजे. तुम्ही स्पोर्ट्ससाठी अकॅडमी दाखवा, शिक्षणासाठी कुठली अकॅडमी आहे का दाखवा. नुसतं कुठं ऊस नेला आणि ऊस म्हणजे तर काय राजकारण नाही सोडा. तुम्ही विधानसभेत निवडून लढवताय आणि कारखान्याबाबतीत तुम्ही केलेलं सांगताय, कारखान्याबाबतीत केलं ते पण आम्हाला मान्य आहे. मग अभिजित पाटील नौका माणूस जर साडेतीन हजारापर्यंत दर द्यायला लागला तर मग ह्या मधल्या कालावधीमध्ये जो तफावत झाली, हजार द्या हजार रुपयाचा तर कमीत कमी डिफरन्स पडला आहे निश्चित.
निश्चित.
तर हजार रुपये तुम्ही दर पाठीमागच्या कालावधीपासून आतापर्यंत कमी देत आलाय, मग आताच तुम्हाला परवडायला लागलं आणि पाठीमागच्या वेळेस परवडत नाही असं काय होतं का? नाही, लक्षात आलं का माझं आता? आत्ताच तुम्हाला अभिजित पाटील द्यायला लागल्यानंतरच तुम्हाला तीन साडेतीन परवडायला लागलं.
एक नौका.
परवाची मुलाखत तुम्ही ऐकली असती,
हम्म.
चौतीस कोटी रुपयानं विठ्ठलचा अहवाल तोट्यात आहे.
काय मिटवायचं आहे लागली काय
हम्म.
मग आबांनी त्यासाठी त्यांना एक प्रश्न विचारला, तुमच्याकडे ते वीस कोटी रुपये जे आहेत ते तुम्ही दिले तर आणखी तोटा आमचा कमी होईल.
पोलीस स्टेशनला जायला लागते. हं
म्हणजे विठ्ठल सहकारी बंद पाडण्यासाठी त्यांनीच हातभार लावला आणि हातभार लावत असताना विठ्ठल सहकारीची निवडणूक लागल्यानंतर अंतर्गत विरोध कोणी कोणी केला?
हं तेच की चालत लागते. म्हणून म्हणलं मला म्हणलं जवळची येते, मी म्हणलं हाय बघून तरी येऊ कलम कलम करून येऊ.
हे आता निवडणूक लागली म्हणजे काय नुसत्या विधानसभा लागली म्हणून लागलेली नाही. विठ्ठल सहकारीला केलेला विरोध,
काय सांगितलं
तुम्ही कारखाना चालू होणे म्हणून आबदला किती आटापटा केला, पण सर्वसामान्य सभासदांनी कारखाना शेवटी चालवणाऱ्या माणसा हातातच दिला ना
ये. हं
म्हणजे तुमचं मत असं आहे का बाबा हे अं, विठ्ठल कारखाना बंद पाडायचा आणि अप्रत्यक्षपणे तो आपल्याकडे घ्यायचा,
काय कुठं चाललंय?
घ्यायचा.
असं त्या असा?
हो, नियोजनच तसं होतं ना. विठ्ठल सहकारी बँकेकडे जप्त होणार आणि परत तो त्यांनी चालवायला घ्यायचा, धोरणच ते होतं.
हम्म.
सोबा आहे काय देवेंद्रजी?
त्यामुळं विठ्ठल सहकारीच्या वेळेस अभिजित पाटलाला सहकार्य न करता कोण चालवणार नाही अशा माणसाला सहकार्य करणं आणि कारखाना बंद ठेवणं, कारखाना बंद राहिल्यामुळे ऑटोमॅटिकच आपला ऊस मिळतोय.
नाही नाही, इकडं कुठल्या मोबाईलवर
ही खोटी आशा आमदार साहेबांना होती, परंतु ती सभासदांना पूर्णपणे ती संपवली त्यांची आशा.
तुमच्या रानात
आणखीन काय सांगाल विधानसभेबद्दल, आणखीन काय सांगाल?
आता विधानसभेमध्ये मुळात माढा मतदारसंघ हा पवार साहेबांच्या विचाराने चालणारा मतदारसंघ आहे. ज्यावेळेस बबनदादांनी पवार साहेबांची साथ सोडली आणि अजित पवार साहेबांबरोबर गेले, त्यावेळेस त्यांनी मतदारांबरोबर ज्यांना ज्यांनी मतदान केलं मतदान दिलं होतं, आमदार केलं होतं, त्या लोकांबरोबर चर्चा करून निर्णय घेणं गरजेचं होतं. त्यावेळेस त्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी, म्हणजे काय त्यांचे काय ईडी असेल काय असेल ते आपल्याला माहीत नाही, पण ते स्वतःच्या फायद्यासाठी अजितदादाबरोबर गेले. मग त्यावेळेस पवार साहेबांनी केलेल्या सहकार्याचा त्यांना विसर पडला होता का?
गेला का नाही
त्यांनी ज्या वेळेस पवारसाहेबाकडे गेले, पवारसाहेबाला सोडून गेले, त्यावेळेस पवारसाहेबांनी तुम्हाला एवढं मोठं केलं तरी तुम्ही झटका दिला.
त्याच्या तर पाठवतो.
आणि
आता अशी चर्चा ऐकायला मिळते की पुन्हा एकदा ते आणखीन पवार साहेबाकडे येतील किंवा अपक्ष लढतील, असं काय वाटतं तुम्हाला?
मग जर आले तर ह्या दोन गोष्टी होणार.
हं.
जे लोक सुज्ञ आहेत, पवारसाहेबाला झटका दिल्यानंतर जर नाईलाजानं त्यांना जर उमेदवारी
हं.
येत नाही त्याच्या आईला इस्टीन पाठवा
पवारसाहेबांना द्यावं लागली तर
हं.
असेल गाडी
तुतारी चिन्ह घेऊन सुद्धा बबनदादाचे चिरंजीव पडणार.
त्याच्या इस्टीन पाठव फॅन राहू मला
पडणार. आणि अभिजित आबांना
अभिजित आबांनी केलेलं सहकार्य ज्यावेळेस सगळीच बाजूला गेली होती त्यावेळेस फक्त अभिजित पाटील हे एकमेव व्यक्तीच पवारसाहेबांबरोबर फिरत होता बाहेर, त्यावेळेस सगळे विरोधात होते, निश्चित होते.
हं. होते निश्चित.
आणि ज्यावेळेस कारखाना सील झाला त्यावेळेस मनात इच्छा नसताना सुद्धा भाजपला पाठिंबा द्यायची वेळ आली, का तर कारखाना वाचला पाहिजे, लोकसभेमध्ये कारखाना वाचला पाहिजे, कारखाना वाचला तरच शेतकरी जगणार आहे.
हं. लोकसभेमध्ये लोकसभेमध्ये हं.
मग त्या धोरणानुसार अभिजित पाटलांनी फक्त पक्ष प्रवेश केला नाही, फक्त पाठिंबा दिला,
तर काय असेल ते
पाठिंबा दिला.
फक्त पाठिंबा दिला.
आलो लगेच.
परंतु अभिजित आबा हे पवार साहेबांबरोबर सक्षमपणे पाठीमागे उभं राहिलेले माणूस आहेत की त्यावेळेस निश्चितच पवारसाहेब ह्या मतदारसंघाचा विचार करताना आपलं कोण दुसरं कोण आयत्या वेळेस सोडून गेलं कोण याचा निश्चित विचार करतील.
कर म्हणलंय अंड्याची भाकरी कर. आलोच.
आणि जर विचार नाही केला तर बबनदादांना तुतारी देऊन सुद्धा सर्वसामान्य लोक ही पवारसाहेबांवर प्रेम करणारी, त्यामुळं तुतारी घेऊन सुद्धा बबनदादा चिरंजीव पडतील.
बबनदा हं.
गोष्ट आहे, तुम्ही ज्या ठिकाणी गेला, तुम्ही गेला कुठं महायुतीमध्ये, तुमची मागणी कुठं पाहिजे?
हं. हं.
माहीत.
महायुतीमध्ये पाहिजे ना.
माहिती पाहिजे.
तुम्ही दोन वर्ष परपंच त्यांच्याबरोबर केलाय आणि आता ते घर घर बुडून मला ते नांदवत नाही म्हणून तुम्ही मला इकडं नांदवाय घ्या म्हणताय, म्हणजे ही चुकीची गोष्ट नाही का?
हं. चुकीचं.
म्हणजे तुम्हालाच सगळं कळतंय, तुम्हाला दोन वर्ष तुमच्यावर काय कारवाई व्हायची ह्या भीतीपोटी तुम्ही तिकडे गेला आणि त्याच्यानंतर आता तुम्ही जिथं नांदताय तिथं तुम्ही उमेदवारी मागाय सोडली आणि पवार साहेबाच्या मागा लागलाय.
हं.
म्हणजे मग तुम्ही एकतर उमेदवारी मागायला नाही पाहिजे. मी ह्या मताचा आहे, तीस वर्ष झालं तुम्ही आमदार आहे, तुमचं तीस वर्षाचं कर्तृत्व आहे हे तर सध्या आहे.
चल.
तीस वर्षामध्ये तुम्हाला उमेदवारी मागायसाठी पक्षाकडे जायची गरजच भासली नाही पाहिजे होती,
निश्चित.
एवढं पाठबळ तुम्हाला पाहिजे होतं. आज काय परिस्थिती झाली म्हणजे तुम्ही किती विकास केला? तिकडे अठ्ठ्याहत्तर गाव आहेत माढा तालुक्यातली, तिकडल्या भागात तुम्ही जाऊन बघा काय अवस्था रस्त्याची आहे. आता आपल्या इथं आमच्या इथे सुद्धा एक बोर्ड लावला आहे की हे काम केले. आता तुम्ही आलायत केव्हा तर मग आपलं जायचं तर आपण जाऊ सुद्धा. डिजिटल फोटो कसे आहेत बघा, साक्षात रस्ते कसे आहेत बघा.
हं, हं.
काय होतंय आता ग्रामपंचायत माध्यमातून बरीच आम्ही कामं पानंद रस्त्याची आणली होती, तर शिफारस न नेता आम्ही कामं ग्रामपंचायतीच्या स्तरावर मंजूर करून आणली होती.
हं.
तर वरिष्ठ कार्यालयाला फोन करून ती कामं थांबवायला लावणं ही कितपत योग्य आहे? बरं, ह्यात अधिकारी पुढे येणार नाहीत, ते अधिकारी सांगतातच ना बाबा असं असं फोन आहे, त्यामुळे थोडंसं आम्हाला थांबावं लागतंय.
हं.
म्हणजे तुमच्या मार्फत गेलं तरी तुम्ही अडचण आणणार, तुमच्या तुम्हाला शॉर्टकट मारून आम्ही बा बायपास करून पुढून जाऊन कामं आणली त्याला सुद्धा तुम्ही अडचण आणणार.
म्हणजे सामान्य लोकांच्या मनामध्ये त्यांच्याविषयी विरोध आहेच.
शंभर टक्के विरोध राहणार, शंभर टक्के विरोध राहणार.
लग्न मुलाचे असो किंवा मुलीचे, लग्न बस्त्याचे माहेरघर म्हणजे यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स. सर्व प्रकारचे दर्जेदार फर्निचर आता एकाच छताखाली उपलब्ध. आमच्या भव्य शोरूममध्ये लाकडी बेड, लोखंडी बेड तसेच मोठी ट्रॉली बेडमध्ये अनेक व्हरायटी मागणीनुसार उपलब्ध. त्यासोबतच सोफ्यामध्ये full cushion leather sofa, corner sofa, guitar sofa उपलब्ध. त्यासोबतच स्टील रॉक कपाट, लाकडी कपाट आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये L E D T V, fridge, washing machine, cooler, fan आणि डायनिंग टेबल, खुर्च्या, टीपॉय, सागवानी देवघर, झोपाळा अगदी योग्य किमतीमध्ये उपलब्ध. तसेच संपूर्ण लग्न बस्ता योग्य दरामध्ये उपलब्ध. चला तर मग आजच खरेदी करूया यश प्रतीक फर्निचरमध्ये. आमचा पत्ता यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स, दाते मंगल कार्यालयासमोर, सांगोला रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठावीस सत्तावन्न अठ्ठावन्न तसेच त्र्याऐंशी एकोणतीस दहा सतरा चौदा.